बघू शकता की कॉमन एलिगंट आलेले आहे. ही फ्रिक्वेन्सी कमी आहे, कॉमन बटरफ्लाय आहे, पण आपल्या इथे फ्रिक्वेन्सी कमी आहे त्याची. आपल्या इथे
हे मिक्समध्ये आत सगळे बटरफ्लाय असतात, हे आता झाडात राहणारच.
हो हो आपल्या इथे मंकी पझल वगैरे दिसतात आणि आपल्या मागे एकदा या झाडावर कॅन्सर क्युअर करायला वापरू शकतो.
सगळं.
म्हणून हे चायनीज सायंटिस्टचा असं समज होता, म्हणून चायनीज सायंटिस्टनी आपल्या लोकल फार्मर्सला वगैरे अप्रोच केलं आणि त्यांना चांगले दर मिळायचे त्या झाडाचं. हे झाड कोकणाचं नेटिव्ह आहे. याची खूप तोडणी झाली, खूप तस्करी झाली आणि एकेकाळी कॉमन असणारं झाड हे आज क्रिटिकली एंडेंजर्ड स्पीसीजमध्ये आलेलं आहे. आपल्याही दीडशे एकरच्या कॅम्पसमध्ये फक्त दोन झाडं आहेत आणि तीही रेग्युलरली फॉरेस्ट डिपार्टमेंटने मॉनिटर केली जातात. आपण
त्याला काय लावायचं म्हणलं तर बी का काय लागतंय वाढवायचं?
बी
बी
सीड सीडवर जाणार.
सीड सीड प्रोपगेशन.
नाही तर मग प्लांट.
फांदीवरती येत नसणार.
नाही.
हो,
फांदीवर लागवड असेल तर जास्त संख्या वाढवता येते, नाही तर नाही.
हे तेच झाड समोर जे झाड आहे, कोकम माहिती आहे ना सगळ्यांना? कोकणात कोकम तर सगळ्यांनी ऐकलेलं आहे. कोकम कुठल्या कलरचं असतं? रेड. तेही कोकणातच झाड आहे, पण पानं वगैरे बघायला तर वेगळी आहे. मागे रिझन असं की हे लाल कोकम नाही, पिवळ्या कोकमाचं झाड आहे. तर फळं लागतात ती पिवळ्या कलरची येतात. आता ऑफ सीझन, आता फळं नाही.
ते फोटो घे माझा. हा हा ते छोटे मोठे बांबू सगळे सर्व आहे की बघ.
महाराष्ट्र बांबू युनिव्हर्सिटी फिल्टर केली जातात.
हा हा.
आपण
त्याला काय लावायचं म्हणलं तर बी का काय लागतंय?
बी सीड
सीड सीडवर जाणार.
बी नाही तर मग प्लांट.
सीड प्रोपगेशन.
फांदीवरती येत नसणार.
नाही.
हो,
फांदीवर लागवड असेल तर जास्त संख्या वाढवता येते, नाही तर नाही.
फ्रिक्वेन्सी कमी.
गॅलरीला.
नाही का?
हे स्कॅन केलं ना क्यू आर कोड, तुम्हाला इन डिटेल पूर्ण माहिती मिळेल त्या प्लांटची.
हां, त्या त्या प्लांटची
बटरफ्लाय येतात nectar nectar plus host plant आहे.
दोन्हीसाठी.
इथे बघू शकता क्लासी टायगर्स आपल्याला दिसतात, ते नेक्टर फिडिंग करतात आणि जे काळं.
कॉमन मॉर्मन.